मला पोटात पित्त होतं आणि मग खूप जळजळ होते, ॲसिडिटी होते आणि मग काही खावंसं जेवावंसं वाटत नाही. मला ना पित्ताचा खूप त्रास होतो, सारखं पित्त होत असतं आणि मग उलट्या होतात, तोंडाला आंबट पाणी येतं. माझ्या अंगावर पित्ताच्या गांधी आलेल्या आहेत, सारखं खाजतं, अशी मोठी लाल भडक गाठ येते आणि मग जिरून जाते. माझं पित्त चढलं ना की डोकंच दुखायला लागतं. इतकं डोकं दुखतं की असं वाटतं आता काय करू या डोक्याचं. त्याचं तर पित्तच खवळतं नेहमी. वेगवेगळ्या तक्रारी किंवा वेगवेगळी लक्षणं आपण पित्ताच्या संदर्भात बघतो. पित्त प्रकृतीची लक्षणं नेमकी काय आहेत, पित्त प्रकृती कशी ओळखायची आणि आरोग्यासाठी या लोकांनी कोणती काळजी घ्यायला हवी? पित्त प्रकृतीची लक्षणं, पित्त प्रकृतीचे आरोग्य जपण्यासाठी घ्यायची काळजी, पित्ताचे शरीरातले प्रकार हे आपण बघणार आहोत. पित्त प्रकृती या लोकांचा जाठराग्नी चांगला असतो, पचनही चांगले असते. यामुळे यांना तहान भूक सहन होत नाही, लंघन सहन होत नाही. आहारसुद्धा जास्त वेळा किंवा जास्त प्रमाणात लागतो. मलप्रवृत्ती पण जास्ती वेळा होते आणि बांधून नसते. यांना घाम जास्ती येतो आणि बरेचदा घामाला वास असतो. पित्त प्रकृतीच्या स्त्रियांमध्ये मासिक पाळी लवकर येते किंवा स्राव जास्त असतो. या लोकांची झोप शांत असते, रात्री लवकर झोपतात, जागरण सहन होत नाही, सकाळी लवकर उठणे आवडते. यांची त्वचा मध्यम स्निग्ध असते, वर्ण केतकी गोरा असतो, केस पातळ मऊ भुरकट रंगाचे असतात, आवाज स्वच्छ असतो. यांची ग्रहणशक्ती आणि स्मरणशक्ती चांगली असते. स्वभाव साहसी, स्वाभिमानी पण रागीट असतो. कुठल्याही गोष्टीवर हे त्वरित रिॲक्ट होतात, पटकन निर्णय देतात आणि निर्णयावर ठाम असतात. या लोकांना उन्हाळा, उन्हात फिरणं, जागरण सहन होत नाही. तसंच गरम वस्तू किंवा विस्तवाजवळचं काम सहन होत नाही. जास्त प्रमाणातली दगदग, जास्ती कामाचा ताण सहन होत नाही. या लोकांनी आपलं आरोग्य जपण्यासाठी आहारामध्ये दूध, तूप, लोणी, ताजी फळे यांचा समावेश करावा. विशेषतः गोघृत हे यांच्यासाठी सर्वोत्तम असते. आहारामध्ये गोड, तुरट, कडू चव असलेले पदार्थ घ्यावेत. यामध्ये आवळा, मेथी, कारले, हळद, ड्रायफ्रूट्स. पचन चांगले असल्यामुळे या लोकांनी आहारामध्ये कडधान्य, कोशिंबिरी, खवा किंवा पनीरचे पदार्थ यासारखे पचायला जड असणारे पदार्थ खायला हरकत नाही, फक्त ते मसालेदार नसावेत.
या लोकांनी आंघोळीसाठी फार गरम नाही असे कोमट पाणी वापरावे. घाम जास्ती येत असल्यामुळे आंघोळ करताना सुगंधी उटण्याचा वापर करावा. पहाटे किंवा संध्याकाळी जेव्हा हवेत थोडासा गारवा असतो, असा गारवा असताना नियमित व्यायाम करावा. पाचक पित्त याचं स्थान आमाशय आणि पक्वाशयाच्या मध्यभागी आहे. हे पित्त अन्नाचे पचन करून त्यातील सारभाग मलापासून वेगळा करते. हे पित्त स्वस्थानी राहून इतर पित्तांना बल देतो. रंजक पित्त स्थान आमाशय. या पित्तामुळे रसधातूपासून रक्तधातूची निर्मिती होते. साधक पित्त याचं स्थान हृदय आहे. या पित्तामुळे बुद्धी, मेधा, अहंकार इत्यादींद्वारे आपल्याला यथार्थ ज्ञान होतं. आलोचक पित्त स्थान डोळे. या पित्तामुळे आपल्याला दृष्टी आणि कोणत्याही गोष्टीचे दिसण्याचे यथार्थ ज्ञान होते. भ्राजक पित्त स्थान त्वचा. या पित्तावर आपल्या त्वचेची स्निग्धता, तेजस्विता, इलॅस्टिसिटी, कॉम्प्लेक्शन, ग्लो, टोन अवलंबून असतो. निरोगी राहण्यासाठी आपली प्रकृती ओळखा आणि त्यानुसार आपला आहार विहार ठेवा. Follow Ayurveda, stay healthy.